नमस्कार मंडळी, आज mahashivratri आहे. सर्वात प्रथम तुम्हाला माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घातले आणि देवघरातले देवांना गंगाजल आणि पाण्याने स्नान घातलं आणि स्वच्छ पुसून काढलं. नवीन फूल अर्पण केले. देवाऱ्यासमोर छोटीशी रांगोळी काढली. आज mahashivratri असल्यामुळे शिवलिंगाला दूध आणि पाण्याने अभिषेक केला. नंतर अगरबत्ती दिवा लावून घरात छोटीशी पूजा केली. महाशिवरात्र म्हणजे श्रद्धेची रात्र आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि पार्वती मातेचा विवाह झाला होता. तसेच समुद्र मंथनाच्या वेळी निघालेलं विष महादेवांनी पिलं आणि सगळ्यांचं रक्षण केलं, म्हणून त्यांना नीलकंठ असेही म्हणतात. घरची पूजा झाल्यानंतर मी मंदिरात दर्शनासाठी गेले आणि तिथून पूजेचं साहित्य घेतलं. तर बघा, इथं सर्वात प्रथम हरसिद्धी मातेचं मंदिर आहे लागतं, तर हरसिद्धी मातेचं सर्वात प्रथम दर्शन घेतलं.
यज्ञ. ओम Om namah shivaya. ओम त्र्यंबके भजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम.
महादेवांच्या मंदिरात गेलं की तिथं वेगळंच वातावरण असतं. हर हर महादेवचा आवाज, घंटांचा नाद आणि भक्तांची गर्दी असते. तिथे जाऊन मी जलाभिषेक केला आणि पूजा केली. सर्वांसाठी प्रार्थना केली. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान राहो. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि शिवमंत्र म्हणतात. असं म्हणतात की या रात्री केलेली प्रार्थना लवकरच पूर्ण होते. माझा आजचा दिवस खूपच छान गेला. सर्वात आधी घरामध्ये प्रार्थना, पूजा आणि मग मंदिरातलं दर्शन. मन अगदी प्रसन्न झालं. तर तुम्हाला परत एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.